हाय हॅलो सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्णा विथ एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी एक छान असा उखाणा घेणार आहे, तर कमेंट करून मला नक्की सांगा कसा वाटला ते. ऐका मग. गोड घेतले पाटल्या घेतल्या घेतला राणी हार. गोड घेतले पाटल्या घेतला घेतला राणी हार. ठुशी घेतली चिंचपेटी घेतली घेतला लक्ष्मी हार. अंगठी घेतली वेल घेतले बाजूबंद आणि वाकी. अंगठी घेतली वेल घेतले बाजूबंद आणि वाकी. आंबाड्यातली फुलंही घेतली राहिले नाही काही बाकी. आंबाड्यातील फुलेही घेतली राहिले नाही काही बाकी. नाकातील नथ घेतली तन्मणी आणि तोढे. नाकातील नथ घेतली तन्मणी आणि तोढे. सोन्या चांदीचे होते म्हणून हिऱ्याचे घेतले तोडे. दोन जोडी मासोळ्या पैंजण घेतले पायी. दोन जोडी मासोळ्या पैंजण घेतले पायी. छल्ला मेखला घेतला आता राहिले नाही काही. छल्ला मेखला घेतला आता राहिले नाही काही. झाली सगळी खरेदी मनासारखी. आता झाली सगळी खरेदी मनासारखी. आता करते मी नट्टापट्टा. अगं बाई, घाईघाई तर घ्यायचंच राहिलं कपाळावर बिंदी आणि कमरपट्टा. मग लगेच गेले बाजारात आणि घेऊन आले. मग लगेच गेले बाजारात आणि तेही घेऊन आले. झाली सगळी खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गालात. झाली सगळी खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली. तर शरदराव म्हणतात कसे, उठ सुवर्णा पहाट झाली.